सोलापूर शहरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सोलापूर जिल्ह्यातील पाच जागावर दावा केला आहे. विधानसभेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे आणि माशेलकर यांनी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी एक बैठक घेतली. या बैठकीप्रसंगी शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यातील पाच जागेवर दावा केला आहे.
सोलापूर शहर मध्य असेल, मी तर म्हणते आदरणीय नीलमताई आहेत, मशिलकर साहेब आहेत, आपल्याला विनंती आहे की एक काळ असा होता की आपण दक्षिणचा मतदारसंघ सुद्धा शिवसेना लढवत होती, मोहोळचा मतदारसंघ भैजींनी लढवलेला होता, बार्शी मतदारसंघ शिवसेनेने लढवलेला होता. तर आपण सुद्धा कमीत कमी सोलापूर जिल्ह्यामधल्या पाच मतदारसंघावरती शिवसेनेचा दावा करावा आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्कीच अत्यंत ताकदीनं शिवसेना त्या ठिकाणी लढेल आणि शिवसेनेचे आमदार त्या ठिकाणी निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
पहिलीपासून सांगोला मध्य जरी सोलापूर साहेब आपण तीन जागा आपण मागणी केली पाहिजे मला असं वाटतं, कारण शहर दक्षिण असू द्या, मोहोळ असू द्या, करमाळा असू द्या, आपल्या इथे शिवसेनेचे आमदार झालेले आहेत. आपण पाच विधानसभा या ठिकाणी मागणी करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे.
यावेळी शहराच्या बाबतीत बोलताना शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी आपलं अभ्यासपूर्ण मनोगत व्यक्त करताना सोलापूर शहरामध्ये एक तरी शिवसेनेचा आमदार नक्कीच जाणार असं आश्वासन त्यांनी दोन्ही ज्येष्ठ नेत्यांना दिलं आहे. सोलापूरमध्ये ज्याला कोणाला उमेदवारी देईल त्याचा मी स्वतः उमेदवार असं समजून प्रचार करेन असंही आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.
तरी सुद्धा आपल्या नेत्याची वाट, त्यांचा आदेश काय आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला कामाला लागायचं आहे हे मार्गदर्शन ऐकण्याकरता उपस्थित असलेले या सभागृहातील सर्वच मंडळी, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब काय काम करतात, कशा पद्धतीचं हे सगळे सांगतील, सगळ्या महाराष्ट्राला ते माहीत आहे. आता लढाईची वेळ आहे, आपण काय करायचं आहे? शिवसैनिकाला लढाई, मारामाऱ्या, भांडणं हे काय नवीन नाही, पण आता कशा पद्धतीने आपल्याला नियोजन पद्धतीने जायचंय पुढे येणाऱ्या निवडणुकीला, त्याच्यावर जे काय आपल्याला आदेश होईल ते आपण पाळणं खूप गरजेचं आहे. पहिला एक वर्ष गेला, बरेच जणांकडे पदं आहेत, कोण किती पदावर काम केलं, कोण काय फक्त व्हिजिटिंग कार्ड वापरतात का आणि नुसतं मुंबईला जातात, इथं नेत्यांसमोर फिरतात, अशापेक्षा आता खऱ्या अर्थानं ग्राउंडवर काम करणाऱ्या कार्यकर्त्याची खरी परीक्षा आपण जोपर्यंत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यापेक्षा त्यासाठी एक आमदार देणार नाही शहरातून तोपर्यंत बोलून होणार नाही. आणि असं होऊ नाही शकलं तर आपण किती संख्येने पदाधिकारी इथं असलो, किती आम्ही युवा सेना आहे, विद्यार्थी सेना आहे, सगळ्या संघटना जरी असल्या आणि आमच्या शहरात आमचा आमदारच नसेल, आमचं कोण ऐकून घेणारा आणि वर जाऊन सांगणारा आमदार नसेल शिंदे साहेबांपाशी विधानसभेमध्ये, तर या संघटनेच्या बाबतीला झिरो व्हॅल्यू आहे. म्हणून मी एवढंच सांगतो, आपल्या सर्वांचीच स्वतःचाच स्वाभिमान, आपल्या सगळ्यांची शक्ती वाढवायची असेल तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जे कुणी उमेदवार देतील, मला माहित आहे इथं असलेले चार पाच जण इच्छुक आहेत, प्रत्येकाला वाटत असतंय की आमदार व्हायला पाहिजे, प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत असतंय, कोण कमी, कोण लहान, कोण मोठा, ह्याचा अनालिसिस पक्ष पार्टी लेवलवर बघण्याकरता त्यांच्यावर बऱ्याचशा वेगवेगळ्या पातळीवरच्या यंत्रणा आहेत. हे सगळ्या गोष्टीचं तपासणी तिथं होते. एकाच गोष्टीवर इलेक्शनचं तिकीट मिळत नाही, तिकिटाचे बरेच पॅरामीटर्स असतात आणि त्याच्यामध्ये जे काही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना, पक्ष नेत्यांना जे योग्य वाटेल तो उमेदवार आमच्यासाठी योग्य असेल आणि आम्ही तोच आमचा पक्ष आणि तोच आमचा धनुष्यबाण असं समजून ज्याला कुणालाही तिकीट पक्षाने, आणि माझी अशी विनंती आहे की आपण बरेचदा असं म्हणत असतो की मला तिकीट नाही मिळालं तर मी असं करेन तसं करेन, ही भाषा मुळी कुणीही करू नका. त्याचं कारण सांगतो, ह्याच्यामुळं आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन व्हायला लागली आहे की जेणेकरून आपण स्वसाठी काम करतो आणि पार्टीसाठी करणार नाही, ही जी भाषा प्रत्येक जण बोलतायत ती कदाचित मी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण सगळे मुख्य नेते म्हणून शहरात तुम्हाला बघितलं जात असताना अशा अपेक्षा नाही आहेत. मी स्वतः इलेक्शनसाठी इच्छुक नाही, दिलं तरी नाही, काही जरी झालं तरी उमेदवार म्हणून मी उभं नाही आहे. त्याच्यामुळे ज्याला कुणाला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं मी उमेदवार आहे समजून काम करणार, एवढा मी सगळ्यांना संदेश करतो. कारण शिंदे साहेबांनी आपल्याला ज्या पद्धतीची ताकद दिली आहे, आपल्या सगळ्याला मान सन्मान दिलाय. आज सोलापूर शहरात असेल, ग्रामीण भागामध्ये आपण फिरत असताना आपल्याला चार लोक नमस्कार घालतात की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे आपल्या गळ्यात घातलेलं हे जे भगवं उपरणं आहे याच्यामुळे लोक आपल्याला मान देतात आणि या भगव्याची शपथ घेऊन आपण सोलापूर शहरातनं एक आमदार शिंदे साहेबांना देऊ असं मी आपल्या दोन्ही नेत्यांसमोर अभिवचन देतो. आपण दिली ती जबाबदारी अतिशय ताकदीनं आम्ही येणाऱ्या काळामध्ये सक्षम पद्धतीनं सर्वांच्या साक्षीनं असा शब्द देतो की आमच्या विभाग शहरातून एक आमदार आदरणीय शिंदे साहेबांच्या सोबतीत विधानसभेमध्ये राहील एवढा अभिवचन देतो आणि थांबतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.